युवक कल्याण खाते हे शासनाला काही कळलेच नाही, हे वक्तव्य करताना राज्याचे युवक कल्याण व क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अक्षरशः खळबळ उडवून दिली आहे. त्यांच्या विधानावरूनच स्पष्ट होते की आजवर हे खाते केवळ नावापुरतेच अस्तित्वात होते का, असा सवाल निर्माण होतो. मंत्री भरणे इंदापूर शहरातील दहीहंडी पथकाच्या गोविंदांना मॅट वाटप कार्यक्रमात बोलत होते. भरणे म्हणतात, आता हे खाते जोरात सुरू करणार आहोत. म्हणजे काय? याआधी हे खाते केवळ नावापुरतेच चालू होते का? युवकांच्या प्रश्नांवर काम करण्यासाठी खास खाते असतानाही त्याला शासनाने गंभीर न समजल्याचे दुःखद वास्तव आता मंत्रिपदावर असलेल्या व्यक्तीकडूनच समोर येते. हे या व्यवस्थेचे मोठे अपयश म्हणावे लागेल. शासन झोपले होते का? राज्यात युवक बेरोजगारी, नैराश्य, व्यसनाधीनता, क्रीडा सुविधांचा अभाव अशा अनेक समस्यांनी ग्रासलेले असताना त्यांच्यासाठी कार्य करणाऱ्या खात्याचीच दखल शासनाला नसेल तर हा तरुण वर्ग नेमका कोणाकडे पाहायचा? आजवरच्या सरकारने हे खाते केवळ कागदपत्रीच चालवले आणि त्याच्या मूळ उद्दिष्टांची कधीच अंमलबजावणी केली नाही, हे आता स्पष्ट होत आहे. मंत्री महोदयांनी खाते जोरात सुरू करणार असल्याचे सांगितले असले तरी हे केवळ शब्दांचे गोंडस फुलदाणीत अडकते की प्रत्यक्ष कृतीत उतरते, याकडे राज्यातील युवकांचे लक्ष लागले आहे. मंत्रिपदावर विराजमान होऊन आता खरे काम सुरू होईल असे म्हणणे म्हणजे पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी काहीच केले नाही हे अप्रत्यक्षपणे मान्य करण्यासारखेच आहे. शेवटी सवाल एवढाच, याआधी काय सुरू नव्हतं? जर खाते आता जोरात सुरू करायचे असल्याचे मंत्री सांगत असतील तर त्याचा अर्थ आजवर काहीच ठोस चालू नव्हते, हे स्वतः त्यांच्या तोंडून स्पष्ट झाले आहे. मग त्या निष्क्रियतेला जबाबदार कोण?
बाबांनो, त्यामुळे हे दोन्ही विभाग माझ्याकडे आहेत. आणि दुसरं तुम्हाला सांगतो की तिसरं डिपार्टमेंट आता आपण चालू करतोय. माझ्याकडे क्रीडा आहे आणि युवक कल्याण आहे. कुठलं? युवक कल्याण. आता नवीनच त्या युवक कल्याण, आता इतके दिवस शासनाला कळलं नाही हा मामा तिथं बसून काय, आता युवक कल्याण पण जोरात चालू करणार आहे दादा. युवक कल्याण पण जोरात चालू करणार आहे. आपण युवक कल्याणच्या माध्यमातून तरुणांना मार्गदर्शन, ठिकठिकाणी शिबिर, नोकरी महोत्सव, की खरंच त्या डिपार्टमेंटला तो अधिकार आहे, राज्याचं डिपार्टमेंट आहे दादा. त्यामुळे ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुरुवात, त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुद्धा निश्चित प्रकारे त्याचा फायदा हा आपल्या तालुक्यातील युवकांना होणार आहे. त्यामुळे अधिक काय जास्त बोलत नाही. त्यामुळे बाबांनो, निश्चित प्रकारे आपल्याला जी संधी मिळत, कुठल्या माणसाला जी संधी मिळते, शेवटी संधीचं निश्चित प्रकारे आपण सर्वांनी सोनं हे निश्चित प्रकार करायचं.